Ujjain च्या Mahakal मंदिरात शिवलिंगावर विशिष्ट राख वापरून आरती केली जाते, तिला भस्म आरती म्हणतात. ही आरती दररोज पहाटे 4 पासून सुरू होते आणि आरती होईपर्यंत त्यावर भस्म शिंपडून ती आरती केली जाते. आरती संपल्यानंतर भक्तांना थोडी थोडी तिलकसाठी दिली जाते. प्रारंभीच्या काळात Mahakal बाबांना शैव भक्तांच्या व अघोरींच्या चितेची रक्षा चढवली जायची. बदलत्या काळाप्रमाणे आता रक्षा मिळत नसल्यामुळे गाईच्या शेणाची गौरी, शमी, पलाश, पिंपळ, वड, बहावा आणि बोरांच्या लाकडांना जाळून त्याची राखेला कापडाने गाळून रक्षा तयार केली जाते. हीच रक्षा आता भस्म आरतीसाठी वापरली जाते. सज्जनहो, भस्म या शब्दाची व्युत्पत्ती भ म्हणजे भर्त्सनम अर्थात नाश होणे आणि स्म म्हणजे स्मरणम अर्थात स्मरण करणे. थोडक्यात ज्यामुळे आमची पापे नाश पावतात आणि आम्हाला ईश्वराचे स्मरण होते ते भस्म. भस्मातील भ म्हणजे सगळ्या पापांची निंदा करण्याचे द्योतक आहे, तर स्म यातून शिवाच्या स्मरणाची आठवण होते. मृत शरीर अग्निसंस्कार केल्यावर जी रक्षा असते तिला चिताभस्म म्हणतात. तसेच यज्ञ केल्यानंतर सुद्धा जी रक्षा राहते तिला सुद्धा भस्म म्हणतात. शंकर भगवान चिताभस्म लावायचे. कपाळावर लावलेल्या भस्माला त्रिपुंड असे म्हणतात. शैव म्हणजे शिवाचे भक्त हे लावतात. सध्या रानशिणी म्हणजे रानात सापडणारी गोमय अर्थात शेण, गोवरी जाळून हे भस्म तयार केले जाते. मात्र पूर्व परंपरेत शिव उपासनेत हे भस्म स्मशानात जाळलेल्या प्रेताचे असे, त्यालाच चिताभस्म म्हणतात. अशी मान्यता आहे की वर्षांपूर्वी भगवान महाकालाची भस्म आरती चिताभस्माने केली जात होती, परंतु आता ही परंपरा संपुष्टात आली असून आता गौऱ्यांच्या राखेसह आरती शृंगार करण्यात येत आहे. सध्या महाकाळच्या भस्म आरतीमध्ये कपिला गायीच्या शेणापासून बनवलेल्या गौरीत शमी, पिंपळ, पळस, वड, बहावा आणि बोर यांच्या झाडाचे लाकूड जाळून तयार केलेले भस्म वापरले जाते. सज्जन हो, भस्म आरती म्हणजे काय? भस्म आरती ही Ujjain च्या ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सूर्योदयाच्या सुमारे 2 तास आधी केली जाणारी विशेष प्रकारची आरती आहे. पुजारी पवित्र मंत्रांचा उच्चार करताना महादेवाला पवित्र भस्म अर्पण करतात. आरती करताना भाविकांना समोर देवाचे दर्शन घडेल असे वातावरण असते.
भस्म आरती का केली जाते? पौराणिक कथेनुसार एकदा दूषण नावाचा राक्षसाने Ujjain शहरात कहर केला होता. तेव्हा ब्राह्मणांनी त्याच्या रक्षणासाठी भगवान शिवाची प्रार्थना केली. यावर भगवान शिवाने दूषणाला सावध केले, पण त्याने ऐकले नाही. तेव्हा भगवान शिव क्रोधित झाले आणि त्यांनी महाकालाचे रूप धारण केले. महादेवाने दूषण या राक्षसाला जाळून राख केले आणि त्याच भस्माने स्वतःला सुशोभित केले. तेव्हापासून महादेवाला भस्माने सजवण्याची प्रथा चालू आहे, जी आज आपण भस्म आरती म्हणून ओळखतो. भस्म आरतीचे महत्त्व. धार्मिक श्रद्धेनुसार भगवान शिवाला काळ किंवा मृत्यूचा स्वामी मानले जाते. या कारणास्तव शव पासून शिव हे नाव तयार झाले. महादेवाच्या मते शरीर हे नश्वर आहे आणि एक दिवस त्याचे भस्मासूर व्हायचे आहे आणि काळावर शिवाशिवाय कोणाचेही नियंत्रण नाही. महाकालेश्वर ज्योतिर्लिंगावर भस्म आरतीनंतर अस्थिकलश अर्पण करून भस्म प्रसाद म्हणून भाविकांना वाटले जाते. असे मानले जाते की या भस्माचा प्रसाद म्हणून स्वीकार केल्याने महादेवाची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे साधकाला अनेक रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते. भस्म लावण्याचा तात्विक अर्थ. सज्जन हो, शिवाने आपल्या शरीरावर भस्म लावणे याचा तात्विक अर्थ, फिलॉसॉफिकल मिनिंग असा आहे की ज्या शरीराचा आपल्याला अभिमान आहे, ज्याला सजवण्यासाठी, शृंगार करण्यासाठी आपण काय काय करत नाही, मात्र एक दिवस ते सर्व भस्म होणार आहे. शरीर क्षणभंगूर आहे आणि आत्मा शाश्वत आहे. अनेक संन्यासी आणि नागासाधू शरीरावर भस्म लावतात. ही राख त्यांच्या शरीराचे जंतूंपासून संरक्षण तर करतेच, पण केसांच्या सर्व कुपांना झाकून सर्दी आणि उष्णतेपासूनही आराम देते. भस्म आरतीचा गर्भितार्थ मृत्यू हेच अंतिम सत्य आहे. भगवान शिव स्मशानभूमीचे साधक म्हणून ओळखले जातात. याशिवाय भस्म ही त्यांच्या शृंगार असल्याचेही म्हटले जाते. अशा स्थितीत भगवान महाकाळाला भस्म अर्पण करून जग नश्वर असल्याचा संदेश दिला जातो. तसे पाहिले तर भस्म आरतीमध्ये खोल अर्थ दडलेला आहे. येथे भस्म म्हणजे राख हे शरीराचे अंतिम सत्य म्हणून ओळखले जाते, कारण हिंदू धर्मात मृत्यूनंतर शरीर जाळले जाते आणि शेवटी फक्त राख उरते. अशा स्थितीत भस्म आरतीचे शरीराचे अंतिम सत्य प्रतिबिंबित करते, तर सृष्टीचे सारही प्रतिबिंबित करते. हाच गर्भितार्थ भस्म आरतीमध्ये आहे. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.